भाऊ, तुम्ही आतापर्यंत का बा शिवसेनामध्ये का बा जसे वाणी साहेब होते तर तसे आतापर्यंत तुम्ही आतापर्यंत कोणत्याही पक्षात नाही बदलता का बा तुम्ही शिवसेना धरून धरले, तर आपली काय प्रतिक्रिया या गोष्टीवर?
मी शिवसेनेमध्ये अनेक गेल्या 1998 पासून काम करतोय. स्वर्गीय लोकनेते वाणी साहेबांनी आम्ही सोबत प्रवेश केलेला होता. शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून मी अनेक दिवस काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे वैजापूर बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती म्हणून आणि गेल्या 35 वर्षापासून संचालक म्हणून काम करतोय. हे सगळं होत असताना मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बोरणारे सरांसोबत आम्ही होतो, म्हणजे ते शिवसेना पक्षाचे उमेदवार होते. आम्ही त्यांना सगळ्यांनी निवडून दिलं. परंतु गेल्या 2.5-3 वर्षापूर्वी राज्यामध्ये जो राजकीय भूकंप झाला आणि त्यामध्ये बोरणारे सर हे शिंदे गटाकडे गेले आणि आम्ही सगळी मंडळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाबरोबर थांबलो. थांबत असताना तालुक्यामध्ये जी पोकळी निर्माण झाली होती, जी दुफळी झाली होती आणि अनेक शाखा प्रमुख, अनेक उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख हे शिवसेना संघटना सोडून शिंदे गटामध्ये ते प्रवेश केलेला होता बोरणारे सरांसोबत. आम्ही प्रत्येक मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये जाऊन शाखेच्या बांधणी केली. शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, युवा शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, महिला आघाडी प्रमुख हे सगळ्या पदाधिकारी नेमून परत एक वैजापूर तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची एक ताकद उभी करण्याचं काम अडचणीच्या काळामध्ये आम्ही केलं. परंतु हे सगळं करत असताना लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेमध्ये जिल्ह्यामध्ये नंबर 1ची मतं आम्ही खैरे साहेबांना दिली. जी लोकसभेला 6 मतदारसंघ होते विधानसभेचे, त्यापैकी वैजापूरला 56,000 मतं आम्ही वैजापूर मतदारसंघातून त्यांना दिली. आणि या निवडणुकीमध्ये जेव्हा उमेदवारी देण्याची वेळ आली तेव्हा आम्ही सगळे निष्ठावंतांना डावललं गेलं, ज्यांनी संघटना उभी केली त्यांना डावललं गेलं. आमच्या संघटनेचे काही फुटीरवादी लोक आणि जिल्ह्याचे काही जिल्हा प्रमुख म्हणून त्या लोकांनी सगळ्या खरेदी विक्रीचा व्यवहार तिकिटामध्ये केला आणि पक्षामध्ये नसलेल्या माणसाला पक्षात घेतलं. जो उमेदवार की गेल्या अनेक दिवसापासून दर निवडणुकीमध्ये पक्ष बदलत आलेले आहे, अशा उमेदवाराला तिकीट दिलं. म्हणून आम्ही या नैराश्यातून म्हणा किंवा या चुकीच्या निर्णयाच्या विरोधामध्ये आम्ही पाऊल उचललं. जे काही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सातत्यानं म्हणत होते शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना की अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे, अन्यायाला वाचा फोडली पाहिजे आणि जो अन्यायाला वाचा फोडील, जो अन्यायाविरुद्ध लढेल तोच खऱ्या अर्थानं शिवसैनिक, मी निष्ठावंत शिवसैनिक मी समजतो. आणि म्हणून त्या बाळासाहेबांच्या विचारानं मी आज या सगळ्या अन्यायाला वाचा फोडलेली आहे. की ठीक आहे, वैजापूरचीच एक उदाहरण नाही, संभाजीनगरमध्येच कन्नड तालुक्याचा कन्नड मतदारसंघाचा अपवाद वगळता संभाजीनगर जिल्ह्यातील मग वैजापूरची जागा भाजपच्या उमेदवाराला दिली, भाजपचा बाहेरून घेतला. सिल्लोडच्या जागेवर भाजपचा उमेदवार बाहेरून घेतला, संभाजीनगर पश्चिमच्या जागेवर उमेदवार बाहेरून घेतला, पैठणच्या जागेवर उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसमधून घेतला. म्हणजे यांना एकाही निष्ठावंताला न्याय देता आला नाही. आणि म्हणून या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी आज माझी भूमिका जाहीर केली आणि पक्षाच्या विरोधी भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. पक्षाच्या विरोधी भूमिका घेत असताना मी माझ्या पदाचा राजीनामा, उपजिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा सकाळीच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना या ठिकाणी मेल केलेला आहे आणि त्यामध्ये मी माझ्या सगळ्या भावना यामध्ये लिहिलेल्या आहे. मी जे बोलतोय हे सगळं माझ्या पत्रामध्ये मी नमूद केलेलं आहे.
मग तुमचा वैजापूर तालुक्यात जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे अनेक नेते मंडळी आहेत, यांच्यावर तुमचा कोणाबद्दल तुम्हाला डावलण्यात आलं असं कोणी आहे का व्यक्ती का ज्यांचा तुम्हाला विरोध होता?
नाही, वैजापूरच्या नेते मंडळींचा मला विरोध नव्हता, परंतु त्यांनी अप्रत्यक्षरित्या शिवसेनेशीच गद्दारी केली, बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी गद्दारी केली. बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा माणूस देण्याच्या ऐवजी परका माणूस शोधला, जो की अनेक निवडणुकीमध्ये अनेक पक्ष बदलतो, त्या माणसाला शोधलं आणि मग जिल्हा प्रमुखामार्फत काही दलाली करून त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी दिली. आणि म्हणून आम्ही ह्या अन्यायाविरुद्ध या ठिकाणी पेटून उठलेलो आहे. अन्यायाच्या विरोधामध्ये आम्ही लढा द्यायला निघालेलो आहे. आणि ही जाणीव जशी की संभाजीनगर शहरामध्ये किशनचंद तनवानी यांना उमेदवारी उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी देऊ केली, पण त्यापूर्वी 2 महिने याच जिल्हा प्रमुखांनी त्यांच्या विरोधात.